रुक्मिणीताईंचा आज निर्जळी उपवास होता. म्हणून त्या पहाटे 5लाच उठून मंदिरात जाऊन देवपूजा करून घरी परत आल्या होत्या. घरी येऊन त्यांनी घरातील देवपूजा आटोपली आणि स्वयंपाकघरात जाऊन त्यांचे पती विठ्ठलराव यांच्यासाठी नाश्ता बनवायला सुरुवात केली. विठ्ठलराव आजारी असल्यामुळे बेडवरच पडून होते, म्हणून रुक्मिणीताईंना सर्व काही त्यांच्या हातातच द्यावे लागत असायचे. म्हणून त्या घाईघाईमध्ये येऊन त्यांच्यासाठी शिरा बनवू लागल्या. तेवढ्यात त्यांची सूनबाई माया किचनमध्ये आली आणि सासूबाईंना म्हणाली, आई, तुम्ही हे काय करत आहात? शिरा का बनवत आहात? तुम्हाला माहीत नाही का तूप किती महाग झाले आहे ते? आणि तो म्हातारा दिवसभर बेडवरच पडून आहे. आता त्याला कितीही तुपामध्ये पदार्थ बनवून खायला घातले तरी तो पुन्हा उभा राहणार आहे का? इथे आम्ही किती काटकसर करून जीवन जगत आहोत आणि तुम्ही आल्या आहात इथे मस्त तुपातले तेलामधले चमचमीत पदार्थ खायला. तुम्हाला काहीच कसे वाटत नाही? थोडी तरी लाज वाटू द्या. तुमचा मुलगा तिकडे दिवसभर मेहनत करतो आणि तुम्ही त्या म्हाताऱ्याला रोज वेगवेगळे पदार्थ करून खायला घालवता. काय होणार आहे त्याला आता खायला घालून? आपल्या सुनेचे असे बोलणे ऐकून रुक्मिणीताईंना खूप वाईट वाटले आणि त्यांचे हृदय भरून आले. एकतर सकाळपासून रुक्मिणीताईंचा निर्जळी उपवास होता. त्यांच्या पोटामध्ये अन्नाचा एक कणही नव्हता. परंतु त्याचे सुनबाईंना काहीच घेणे देणे नव्हते. ती फक्त सासूबाईंना बडबड करत बसली होती. रुक्मिणीताई आणि विठ्ठलराव नुकतेच एक महिना झाला गावाकडून त्यांच्या मुलाकडे आणि सुनेकडे राहायला आले होते. परंतु त्यांची सून माया हिला सासू सासरे तिथे आलेले अजिबात खपत नव्हते. तिला त्यांच्याबद्दल थोडेही प्रेम तर नव्हतेच, पण ती सतत त्यांचा रागराग करायची. त्यांना नको नको तसे वाईट शब्द बोलायची. रुक्मिणीताईंचा मुलगा मिथुन ऑफिसच्या कामात इतका व्यस्त असायचा की त्याला आपल्या स्वतःच्या आईवडिलांची साधी विचारपूस करायलाही वेळच मिळत नव्हता. तो आईवडील गावावरून मुंबईला आल्यापासून त्यांच्याशी धड बोललाही नव्हता आणि कधी रुक्मिणीताईंना त्याला काही विचारायचे असेल किंवा बोलायचे असेल तर तो रागाने उत्तर द्यायचा, आई, तू इकडे येऊन दिवसभर घरी रिकामीच बसलेली असते, पण तुझ्याबरोबर वाया घालवायला माझ्याकडे अजिबात वेळ नाही. मला अजून बरीच ऑफिसची कामे करायची आहे. मला असा त्रास देऊ नको, असे म्हणत तो निघून जायचा.
सूनही काही कमी नव्हती. खरे तर सुनेचे आईवडील आईवडिलांविरुद्ध नकारात्मक गोष्टी सांगून मुलाचे कान भरून त्याच्या मनात विष कालवले होते. आपल्या मुलाच्या आणि सुनेच्या या वागण्याने रुक्मिणीताई खूप दुःखी असायच्या. पण त्या त्यांचं नशीब समजून दुर्लक्ष करायच्या. एक दिवस रुक्मिणीताई किचनमध्ये भाजी साफ करत असताना त्यांच्या जुन्या आठवणींमध्ये हरवल्या होत्या. मिथुनचे वडील एवढ्या मोठ्या पदावर काम करत होते. त्यांनी ऑफिस आणि कुटुंब या दोन्ही जबाबदाऱ्या अतिशय चांगल्या पद्धतीने सांभाळल्या. तरीही त्यांनी नेहमी आपल्या मुलांना तसेच त्यांच्या पालकांनाही वेळ दिला. ते सगळ्यांशी अतिशय प्रेमाने बोलायचे आणि वागायचे आणि स्वतःच्या आईवडिलांच्या भावनांचाही आदर करायचे. आणि इथे आमचा मुलगा आणि सून आमच्या भावना समजून घ्यायच्या तर दूर, पण ते तर आमच्याशी व्यवस्थित बोलतही नाही. स्वयंपाकघरातील सर्व कामे रुक्मिणीताई करायच्या, पण तरी त्यांची सून नेहमी असंच दाखवायची जणू काही घरची सगळी कामे तीच करते. अनेक वेळा रुक्मिणीताईंनी आपल्या सुनेला आपल्या आईशी फोनवर बोलताना ऐकले होते आणि त्यांची सून नेहमी म्हणायची की एकीकडे मुलाचे शिक्षण तर दुसरीकडे घरची सगळी कामे आहेत आणि तिसरं म्हणजे माझ्या सासरची मंडळी येऊन माझ्या डोक्यावर बसली आहेत. त्यांना इतकेही समजत नाही की ही बिचारी एकटा जीव काय काय करेल. मुलाच्या परीक्षेच्या वेळी ती नेहमी तिच्या नवऱ्याला सांगायची की तुमच्या आईवडिलांना त्यांच्या घरी सोडा. माझ्या मुलाच्या परीक्षेच्या वेळी जर त्यांची काही अडचण झाली तर माझ्यापेक्षा वाईट कोणी होणार नाही. रुक्मिणीताईंना सर्व काही समजत होते, पण विठ्ठलरावांच्या प्रकृतीचा विचार करून त्यांनी तोंड बंद ठेवले. रुक्मिणीताई तिला प्रत्येक कामात मदत करत असत, पण तरीही त्यांच्या सुनेला तिला घरातून हाकलून देण्याचे कारण हवे होते. खरं तर रुक्मिणीताई आपल्या पतीच्या उपचारासाठी आपल्या सून आणि मुलाच्या घरी शहरात राहायला आल्या होत्या, कारण त्यांना दररोज गावापासून इतक्या लांब येणे शक्य नव्हते. रुक्मिणीताईंनाही गुडघ्यामध्ये खूप त्रास होत होता, पण एवढे असूनही त्यांनी कधी तक्रार केली नाही. कधी कधी त्या खूप दुःखी झाल्या की त्यांना त्यांच्या नातवासोबत खेळावंसं वाटायचं, पण त्याच वेळेस त्यांची सून त्यांच्यावर ओरडायची की तुझी हिंमत कशी झाली माझ्या मुलाला स्पर्श करायची, गुपचूप तुमच्या खोलीत पडून राहा. रुक्मिणीताईंना आता त्यांचं आयुष्य नरकासारखं वाटू लागलं होतं. त्या सतत असा विचार करायच्या की माझा नवरा आजारी काय पडला तर माझ्याशी प्रेमाने दोन शब्दही बोलायला कोणीही नाही.
रुक्मिणीताईंच्या पतीचे 10 दिवसांनी ऑपरेशन होणार होते आणि रुक्मिणीताईंना गुडघ्यात इतकं दुखत होतं की त्यांना नीट चालताही येत नव्हते. आज रविवार होता, त्यामुळे त्यांचा मुलगा पण घरीच होता. म्हणून रुक्मिणीताईंनी त्यांच्या मुलाला त्यांना हॉस्पिटलमध्ये सोडण्यास सांगितले की तुझ्या वडिलांचा रिपोर्ट डॉक्टरांना दाखवावा लागेल. पण मुलाने त्यांना स्पष्ट नकार दिला आणि म्हणाला, आई मला सुखाने जगू देत. का माझ्या मागे सतत कटकट लावली आहेस दवाखान्याची? आई मला फक्त एक रविवारची सुट्टी मिळते आणि त्या रविवारीसुद्धा तू मला त्रास देऊ लागलीस. त्यापेक्षा तू रिक्षाने जा. असे म्हणत मिथुन पुन्हा आपल्या खोलीत जाऊन आडवा झाला. रुक्मिणीताई दरवाजाकडे जात असतानाच त्यांच्या सुनेचा आवाज आला, अहो ऐका ना, मला गाडीने पार्लरला सोडा, बाहेर खूप कडक ऊन आहे. त्यावर मिथुन म्हणाला, ठीक आहे, तू तयार हो, मी लगेच तुला सोडतो. हे सर्व पाहून आणि ऐकून रुक्मिणीताई भरल्या डोळ्यांनी बाहेर पडून रिक्षा शोधू लागल्या. त्या बिचाऱ्या लंगडत लंगडत चालत होत्या. तेवढ्यात मागून एक रिक्षा चालक येऊन थांबला आणि म्हणाला, आई तुम्हाला चालताना खूप त्रास होत आहे, तुम्हाला कुठे जायचे असेल तर मी तुम्हाला सोडू का? त्याला पण रुक्मिणीताई म्हणाल्या, अगदी देवासारखा आलास बाळा. त्याचे आभार मानून रुक्मिणीताई रिक्षात बसल्या आणि मनातल्या मनात त्याला खूप आशीर्वाद देऊ लागल्या. दवाखान्यात पोचल्यावर जेव्हा त्याला पैसे देऊ केले तेव्हा तो रिक्षावाला म्हणाला, आई एवढ्या उन्हात तुम्ही पुन्हा पायी कसे जाणार? तुम्ही दवाखान्यात जाऊन परत या, मी तुमच्यासाठी इथेच उभा आहे. मी तुम्हाला परत घरी सोडून जातो. रिक्षावाल्याच्या त्या दोन प्रेमळ शब्दांनी रुक्मिणीताईंचे मन भरून आले. जोपर्यंत रुक्मिणीताईंचे पती बरे होते तोपर्यंत कोणी त्यांच्याकडे बोटही दाखवू शकत नव्हते. पण जेव्हापासून त्यांचा अपघात झाला तेव्हापासून ते बिचारे पूर्णपणे असहाय्य आणि लाचार झाले होते. या 2 महिन्यात किती वेळा रुक्मिणीताईंनी आपल्या सून आणि मुलाकडून खरं खोटं ऐकलं कुणास ठाऊक. विठ्ठलरावांच्या निवृत्तीच्या पैशातूनच त्यांच्यावर उपचार केले जात असले तरी त्यांच्यावर उपकार केले जात आहे असे दाखवले जात होते. एके दिवशी रुक्मिणीताईंना त्यांचे विठ्ठलराव यांचे जवळचे मित्र प्रदीपभाऊ यांचा फोन आला आणि ते म्हणाले, मी संध्याकाळी विठ्ठलला भेटायला येत आहे. रुक्मिणीताईंना खूप आनंद झाला की मिथुनच्या वडिलांनाही थोडेसे बरे वाटेल त्यांच्या मित्राला भेटून. त्यामुळे त्यांनी मिथुनला सांगितले की तुझ्या वडिलांचे मित्र येत आहे, त्यामुळे त्यांच्याकरता थोडा नाश्त्याचा बंदोबस्त करून ठेव. जो काही खर्च येईल तो तुझ्या वडिलांच्या पैशातूनच वजा करून घे. त्यांच्या मित्राचे नाव ऐकताच विठ्ठलराव यांच्या हृदयात एक नवी ऊर्जा संचारली. पण त्यांच्या सुनेने घरात काहीही बनवण्यासाठी स्पष्टपणे नकार दिला. ती रुक्मिणीताईंना म्हणाली, ही सगळी थेरं बाहेर जाऊन करायची, माझ्या घरात हे सगळं चालणार नाही. बिचाऱ्या रुक्मिणीताई कसं तरी लंगडत सगळी कामं केली. संध्याकाळी जेव्हा त्यांचे मित्र त्यांना भेटायला आले तेव्हा विठ्ठलराव खूप खुश होते. त्यांनी त्यांची पत्नी रुक्मिणीताई आणि सून माया यांच्याशी त्यांची ओळख करून दिली. मिथुनला भेटल्यानंतर त्यांचा मित्र म्हणाला, बाळा, आज तू जे काही आहेस ते तुझ्या आईवडिलांमुळेच आहे. तुझ्या आईने तुझे पालनपोषण करण्यात कोणतीही कसर सोडली नाही. घरातली सगळी कामं सांभाळून तिने कधीही न थकता तिने तुझा सांभाळ केला. ते सर्व करणे सोपे नव्हते. आता त्यांना आनंदी ठेवण्याची वेळ तुमची आहे. आपल्या आईवडिलांचा नेहमी आदर करा, त्यांना कधीही दुखवू नका आणि त्यांची मनापासून सेवा करा. ते अजूनही बोलत होते की तेवढ्यातच त्यांची सून त्यांना थांबवत म्हणाली, काका, वाईट वाटू देऊ नका, परंतु हे काही अगदी जगावेगळे पालक नाही ज्यांनी त्यांच्या मुलांना वाढवले आहे. त्यांनी काही वेगळे केलेले नाही. प्रत्येकजण आपल्या मुलांसाठी इतके तर करतच असतो. त्यावर मिथुन म्हणाला की होय काका, माया अगदी बरोबर बोलत आहे आणि असेही आम्ही आमच्या परीने प्रयत्न करत आहोत आईवडिलांना सुखी ठेवण्यासाठी. त्यांची सेवा करण्यात आम्ही कोणतीही कसर सोडलेली नाही. आपल्या मुलाचे आणि सुनेचे कठोर शब्द ऐकून रुक्मिणीताईंच्या डोळ्यात पाणी आले, परंतु त्यांना सर्वांसमोर स्वतःला कमकुवत सिद्ध करायचे नव्हते. म्हणूनच त्यांनी आपल्या साडीने आपले अश्रू पुसले आणि पाहुण्यांना म्हणाली, मिथुन आमची खूप काळजी घेतो. तो खूप चांगला मुलगा आहे आणि आम्हाला कशाचीच कमी पडू देत नाही. तितक्यात मिथुन रागाने म्हणाला, आई प्लीज सर्वांसमोर चांगले वागण्याचे नाटक करू नकोस. तूच या लोकांना सांगितलं असशील मला हे सगळं बोलायला आणि आता सर्वांसमोर साधीभोळी बनत आहेस. मुलगा मिथुनच्या तोंडून असे कठोर शब्द ऐकून रुक्मिणीताईंचे डोळे भरून आले. अंथरुणावर पडलेल्या विठ्ठलरावांना जणू मोठा धक्का बसला आणि ते झोपेतूनच बोलले.
ज्या मुलाचे अगदी नाजूकपणे पालनपोषण केले आणि ज्याच्यावर आमचे पूर्ण आयुष्य अर्पण केले तो मुलगा आज आपल्या आईवडिलांच्या पालनपोषणावर प्रश्नचिन्ह उभा करत आहे आणि तोही आपल्या पत्नीसमोर. अरे, तुझ्या बायकोने तुझ्यावर अशी कोणती जादू केली आहे त्यामुळे तुला इतर कोणीही दिसत नाही? दुसरीकडे मिथुनचे बोलणे ऐकून मायाला खजिना सापडल्यासारखा आनंद झाला होता. अखेर तिला जे हवं होतं तेच होत होतं. वास्तविक मायाने गोड गोड बोलून तिच्या नवऱ्याला आपल्या जाळ्यात अडकवले होते. आता मिथुनला मायाच्या प्रत्येक गोष्टीची खात्री पटत होती. तिची प्रत्येक गोष्ट त्याला खरी वाटत होती. तो डोळे झाकून ती सांगेल तसाच वागत होता. एके दिवशी मिथुन ऑफिसमधून परतला तेव्हा त्याला बरं वाटत नव्हते. मायाने त्याला तपासून पाहिले तर मिथुनला खूप ताप होता. त्याचं पूर्ण अंग खूप दुखत होतं. मायाने मुद्दाम त्याच्या आईवडिलांना काहीच सांगितले नाही आणि रात्रभर मिथुनची सेवा करण्याचे नाटक करत राहिली. सकाळी रुक्मिणीताई जेव्हा उठल्या तेव्हा त्यांना समजलं की मिथुनची तब्येत ठीक नाही. तेव्हा त्या मिथुनकडे गेल्या आणि विचारू लागल्या की बाळा, तू मला सांगितले नाहीस की तू आजारी आहेस. मला माहिती असते तर मी तुझ्यासाठी आयुर्वेदिक काढा बनवला असता. तुला लगेच बरे वाटले असते. इतक्यात मिथुन आईला रागातच म्हणाला, तू तर रात्री मस्त गाढ झोपलेली होतीस. माझे शरीर किती दुखत होते माहिती आहे का तुला? बिचारी माया रात्रभर जागी राहिली, मला औषध दिले आणि वेदना कमी करण्यासाठी माझे पाय दाबत राहिली. तेव्हा मला कुठेतरी झोप लागली. मिथुन असे बोलल्यानंतर त्यांना असे वाटले जणू रुक्मिणीताईंनी आयुष्यभर केलेल्या मेहनतीवर कोणीतरी बादलीभर पाणीच ओतले. रुक्मिणीताई समंजस आवाजात म्हणाल्या, बाळा, तुझा दरवाजा नेहमी बंद असतो. तुला काय त्रास होत आहे हे मला कसे कळेल रे? असेही तू अगदी बरोबर आहेस. तुझी बायको तुझे सर्वस्व आहे. आम्ही तुझ्यासाठी कधीच काही केले नाही. त्याच दरम्यान विठ्ठलराव म्हणाले, बाळा, मी दिवसभर ऑफिसच्या जबाबदाऱ्यांमध्ये खूप व्यस्त होतो, पण तुझ्या आईने रात्रभर जागून तुझी काळजी घेतली आहे. तेव्हा आपली परिस्थिती खूप वाईट होती. आपल्या घरातल्या छतातून पाणी गळायचे. तेव्हा तुला रात्री झोप लागायची नाही, म्हणून आई तुला कोरड्या जागी झोपवायची आणि स्वतः ओल्या जागेवर झोपायची. पण तरी तिने कधी तक्रार केली नाही. अशी आहे तुझी आई. तू मोठा झालास तेव्हा परीक्षेच्या वेळीही तू उशिरापर्यंत जागरण करत असायचा. तेव्हा तुझी आई तुझ्यासोबत जागायची. कधी ती तुला चहा बनवायची तर कधी तुझं डोकं दाबायची. मी फक्त माझे पैसे खर्च केले होते, पण तिने तिची रात्रीची झोप तुझ्यासाठी अर्पण केली होती.
आणि जेव्हा तू मायासोबत लग्न करण्याबद्दल बोललास तेव्हा सगळे तुझ्या विरोधात होते, पण तुझी आई तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभी होती. लग्नानंतरही तिने आपल्या सुनेवर स्वतःच्या मुलीसारखं प्रेम केलं, पण सुनेने मात्र कधीही तुझ्या आईला आपली आई मानले नाही. तिने फक्त तुझ्यावर आपला अधिकार गाजवला. आम्ही इथे आल्यानंतर तिने फक्त तुझ्या आवडीचे जेवण बनवले. तुझ्याशी गोड गोड बोलून, तुला महागड्या वस्तू भेटवस्तू देऊन, तुला आमच्याविरुद्ध भडकवून ती तुला तिच्या जाळ्यात अडकवण्यात यशस्वी झाली. हळूहळू ती तुला आमच्यापासून दूर नेत आहे हे आम्हालाही कळत होते. पण आमच्या संगोपनावर आमचा विश्वास असल्याने आम्ही काहीच बोललो नाही. पण आईवडिलांच्या संगोपनावर प्रश्नचिन्ह लावण्याइतपत मुलगा जाईल हे आम्हाला माहीतच नव्हते. सकाळी चहा नाश्ता घेऊन तुझी आई तुझ्या खोलीत गेली तेव्हा तू म्हणालास की नाश्ता इथेच ठेव आणि लवकर बाहेर निघून जा, मी तो नंतर खाईल. बिचारी माझी बायको माया रात्रभर झोपली नाही, तिला पूर्ण झोपू दे. बाळा, काल आलेल्या तुझ्या बायकोची तुला एवढी काळजी आहे आणि ज्या आईने तुला तिच्या झोपेची पर्वा न करता लहानाचे मोठे केले आणि या जगात स्वाभिमानाने जगण्यास सक्षम केले, तिच्या सर्व प्रयत्नांना तू क्षणार्धात नाकारले रे. आईच्या प्रेमाचा असा अपमान करून तिला रूमच्या बाहेर काढले. ती फक्त तुझ्या प्रेमापोटी तुला नाश्ता घेऊन आली होती, बस. तेवढ्यात मिथुन काहीतरी बोलणार होता, पण विठ्ठलरावांनी त्याला अडवले आणि म्हणाले, कोणीतरी खरं सांगितले आहे की आपले नाणे खोटे असेल तर दुसऱ्यांना बोलण्यात काय अर्थ आहे? पण आता पाणी डोक्यावरून गेले आहे. आता मी माझ्या पत्नीचा अपमान सहन करू शकत नाही. बाळा, तुला आणि तुझ्या पत्नीला तुमच्या भावी आनंदी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. आता आम्हाला इथून निघायचे आहे. त्यावर सून माया निर्लज्जपणे म्हणाली, बाबा, आज तुम्ही पहिल्यांदाच योग्य निर्णय घेतला, कारण दुसऱ्यांच्या घरी नोकरासारखे राहण्यापेक्षा स्वतःच्या घरात आरामात राहणे कधीही चांगले. त्यावर मिथुन लगेच म्हणाला की थोडा वेळ लागला, पण तुम्हा लोकांपासून माझी सुटका तर झाली. नाहीतर मी ठरवलंच होतं की मी स्वतः तुम्हाला गावी सोडून येईल. मुलाचे आणि सुनेचे हे कडू शब्द ऐकून दोघे पती पत्नी आपले सामान जमा करून गावाकडे जायला निघाले.
पण त्यांचा झालेला अपमान त्यांना सहन होत नव्हता. त्या दोघांच्या मनावर खूप घाव झाला होता. ते दोघेही आतून पूर्णपणे तुटले होते. स्वतःच्या मुलाच्या मनात आपल्याबद्दल अशी तिरस्काराची भावना आहे याचं त्यांना खूप वाईट वाटत होतं. दोघेही त्याच रात्री त्यांच्या गावी पोचले. घरी गेल्यावर खूप दुःख मनात घेऊन दोघे झोपले आणि जे झोपले ते कधीच उठले नाही. त्यांनी ही शेवटची झोप घेऊन त्यांच्या दुःखाला पूर्णविराम दिला. काय करणार, आई वडील होते ते शेवटी नाही पाहू शकले स्वतःच्या मुलाचे असे रूप. त्यांच्या दुःखातून त्यांना कायमची मुक्ती मिळाली. मुलगा व सुनेला कळताच ते दोघेही तात्काळ दिखावा करत धावपळ करत आले. सर्व विधी झाल्यानंतर मिथुनने घर विकण्याचा निर्णय घेतला, कारण त्याला शहरात जाऊन आरामात राहता यावे म्हणून. जेव्हा विठ्ठलरावांच्या मित्राला हे समजले की त्यांचे घर विकले जात आहे, तेव्हा ते ताबडतोब घरी आले आणि मिथुनला म्हणाले, बाळा, मला तुझ्याशी काही महत्त्वाचे बोलायचे आहे. मात्र मिथुन त्यांचे काही ऐकून घ्यायला तयार नव्हता. तेव्हा ते म्हणाले की, बाळा, तुझ्या वडिलांच्या खोलीमधले कपाट उघड. तुला जाणून घ्यायचे नाही का की तुझ्या वडिलांनी तुला त्या कपाटाला कधी स्पर्श का करू दिला नाही? तेव्हा मिथुनला आठवले की त्याने किती वेळा वडिलांचा कपाट उघडण्याचा प्रयत्न केला होता, पण त्याला कपाट उघडताना पाहून वडील त्याला नेहमी रागवायचे. ते त्याला कधी कपाटाजवळही येऊ देत नव्हते. पण आज अखेर या रहस्यावरून पडदा उघडणारच होता. मिथुनने कपाट उघडताच आतमध्ये काही कागदपत्रे ठेवलेली दिसली. ती कागदपत्रे उघडल्यावर त्याला वाटले की ही जमिनीची किंवा प्रॉपर्टीची कागदपत्र असतील. पण ती कागदपत्रे वाचल्यानंतर त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. त्या कागदपत्रांवर असे लिहिले होते की आजपासून 30 वर्षापूर्वी त्यांनी मिथुनला एका अनाथ आश्रमातून दत्तक घेतले होते. ते सर्व वाचून मिथुनच्या मेंदूला मुंग्या येऊ लागल्या आणि त्याचे हातपाय बधीर झाले. जणू काही त्याच्या अंगात जीवच राहिला नव्हता आणि तो कागद त्याच्या हातून निसटून खाली जमिनीवर पडला. मिथुनला अशा अवस्थेत पाहून मायाने पेपर उचलून वाचला तेव्हा ती थक्क झाली. वडिलांनी आपली सर्व संपत्ती आणि दागिने मिथुन आणि त्याच्या पत्नीच्या नावे केली होती. आता मिथुनला मात्र स्वतःचीच लाज वाटू लागली होती की मी हे काय करून बसलो.
ज्या आईवडिलांनी या अनाथ मुलाला जमिनीवर उचलले आणि सिंहासनावर नेले, नवीन जीवन दिले, माझ्या सर्व इच्छांना महत्त्व देऊन आपल्या आयुष्याचा इतका मोठा त्याग केला, त्यांना मी काही दिवस माझ्या घरात जागाही देऊ शकलो नाही आणि त्यांचा अपमान करून त्यांना परत पाठवले. त्यांना दोन वेळचे जेवणही सन्मानाने घालू शकलो नाही, याची मला लाज वाटते. आज तो स्वतःच्याच नजरेत पडला होता. या सर्व घटनांनी हैराण झालेली माया थोडा वेळ काहीच बोलू शकली नाही. पण तिने स्वतःवर नियंत्रण ठेवत मिथुनला म्हणाली की, मी तुमची गुन्हेगार आहे, जे आयुष्यभर तुमच्या आईवडिलांविरुद्ध तुमच्या मनात विष ओतले आहे. आता त्यांच्या डोळ्यात पश्चातापाचे अश्रू होते. पण आता काय फायदा सगळे निघून गेल्यावर. मिथुन तिथून उठला आणि आईवडिलांच्या फोटोसमोर गुडघे टेकून त्यांची माफी मागू लागला. आई बाबा, मला माफ करा. आम्ही खूप मोठे पाप केले आहे. मुलगा होण्याचे माझे कर्तव्यसुद्धा मी पार पाडू शकलो नाही. आईवडिलांच्या फोटोसमोर रडता रडता त्याचे डोळे बंद झाले. तेव्हा अचानक त्याला असे वाटले की कोणीतरी त्याच्या डोक्यावरून हात फिरवला आणि म्हणाले की, जर तुम्ही आम्हाला हा आदर आणि थोडे प्रेम आम्ही जिवंत असताना दिले असते तर आज आम्ही सुखाने आणि शांतपणे मरण पावलो असतो. आता तुम्हाला तुमच्या कृत्याचा पश्चाताप झाला आहे तर आम्हालाही आमच्या तपश्चर्याचे फळ मिळाले आहे. आता आम्हालाही शांततेने मुक्ती मिळेल. मिथुन अचानक झोपेतून जागा झाला. पाहिले तर समोर कोणीच नव्हते, पण ते आपलेच आईवडील असल्याची जाणीव त्याला झाली होती. कारण लहानपणी त्याची आई त्याच्या डोक्यावर असाच हात ठेवून आशीर्वाद द्यायची. त्यांनी आपल्या आईवडिलांचे आभार मानले आणि ठरवले की ते घर आता विकायचे नाही, तर तिथे वृद्धाश्रम बांधून आयुष्यभर तिथे राहणाऱ्या लोकांची सेवा करायची. मित्रांनो, आई वडील आहे तोपर्यंत त्यांची मनोभावे सेवा करून घ्या. नंतर पश्चाताप करण्याव्यतिरिक्त तुमच्याकडे काहीही शिल्लक राहत नाही. या जगात पैशाने तुम्हाला सर्व काही विकत घेता येईल, परंतु आई वडील कुठेही मिळणार नाहीत. म्हणून आई वडील जोपर्यंत आहे तोपर्यंत त्यांचा आदर करा, त्यांना प्रेम माया द्या, मग देवही तुम्हाला सर्व काही भरभरून देईल. हाच या कथेमागचा उद्देश आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आजची ही कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कथा आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.